तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आता जे जे व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे ते आहे, गावाचं नाव आहे साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून साखरवाडी येथील तमाम बौद्ध समाज, महिला मंडळ, तरुण भीम सैनिक आणि सगळेच लोक आंदोलन करत आहेत बुद्ध विहाराच्या जागेसाठी. मित्रांनो, हिंदू आहे, हिंदूला हिंदूचं प्रार्थना स्थळ असतं, ते त्यांचं मंदिर असतं. मुस्लिमाला प्रार्थना स्थळ आहे, ते त्यांची मस्जिद असते. ख्रिश्चनांना त्यांचं चर्च असते. त्यानंतर शिखांना त्यांचा गुरुद्वारा असतो. तसंच बौद्धांना सुद्धा कलम 25 अंतर्गत श्रद्धा उपासनेचं स्वातंत्र्य आहे. सरकारची जबाबदारी आहे की प्रत्येक व्यक्तीने आपापल्या पद्धतीने आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे. त्यासाठी या साखरवाडी गावातले लोक काय मागतात आहे की आम्हाला जागा द्या, समाज मंदिरासाठी, बुद्ध मंदिरासाठी आम्हाला जागा द्या. त्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. गेल्या 2 महिन्यापासून ही आंबेडकरी जनता आंदोलनं करते, कलेक्टरला निवेदन देते, मात्र कोणी याची दखल घेत नाही. महाराष्ट्रामधून तमाम आंबेडकरी जनतेने साखरवाडी गावाकडे लक्ष द्यायचं आहे. साताऱ्यामध्ये घडलेली घटना, पोलिसांनी मारहाण केलेली आहे, महिलांना, भीमसैनिकांना अटक केलेली आहे. सोबतच संपूर्ण बाबासाहेबांचा पुतळा बसवला आहे, बुद्धांची मूर्ती बसवली, ती सगळी निस्तनाबूत या सरकारने, पोलीस प्रशासनाने केलेली आहे. जातीवादी समाजकंटक गावातले हे सुद्धा बुद्ध विहाराला विरोध करतात आहे. समाज मंदिराला म्हणजेच बाबासाहेबाचं जे प्रार्थना स्थळ आहे, आपल्या समाजाचे जे प्रार्थना स्थळ आहे, जिथे आपण वंदना करतो, या सगळ्या गोष्टीला विरोध करतात आहे इथलं मनुवादी प्रशासन. म्हणून आपल्याला आपला वाली कोण आहे? हे सरकार जर अशा प्रकारे आपल्यावर हल्ले करत असेल, हे सरकार, पोलीस प्रशासन जर आमच्या आई बहिणीवर हात घालत असेल, तर हा कायदा सुव्यवस्था कुठे आहे? कोणत्या भारतीय स्वातंत्र्यामध्ये आपण राहतोय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि साखरवाडी गावचे हे सगळे तमाम लोक आज दहशतमध्ये आहे. ह्यांच्या मुलांना अटक केलेली आहे, बायकांना अटक केलेली आहे, महिला मंडळाला अटक केलेली आहे, काठ्यांनी मारहाण केलेली आहे. अत्यंत दयनीय अवस्था तुम्हाला दिसते आंबेडकरी समाजाची साखरवाडीची झालेली आहे. फलटणमध्ये असणाऱ्या, साताऱ्यामध्ये असणाऱ्या तमाम आंबेडकरी जनतेने व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा आपल्या समाजातल्या लोकांना. अशा प्रकारे जर अन्याय होईल तर या अन्यायाच्या विरोधात आज आपण बंड पुकारलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, 100 वर्ष शेळी होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघासारखा जगा. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. म्हणून आपण क्रांतीचं निशाण फडकवलं पाहिजे, आपण क्रांतीचं बंड पुकारलं पाहिजे आणि इथल्या जातीवादी मानसिकतेच्या मनुवादी लोकांच्या विरोधात आपण उभं ठाकलं पाहिजे. जोपर्यंत सैनिक व्हा भीमाचे, भीमराव आठवा रे, चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक व्हा रे. आता एक व्हायची वेळ आलेल्या मित्रांनो. जय भीम पॅन्थरच्या प्रमोशनसाठी मी रात्रंदिवस सिग्नलवरती फिरतोय. आता सध्या मी आहे वाघोलीच्या बस स्टँडवरती ज्या ठिकाणी इथून मी परत अमरावतीला चाललो, त्या ठिकाणी पूर्ण जयभीम पॅन्थरचं प्रमोशन सुरू आहे. आपल्या आंबेडकरी चळवळीचा पिक्चर येतोय, तो सगळीकडे पोहोचला पाहिजे, आंबेडकरी चळवळ पोहोचली पाहिजे, त्यासाठी मी सातत्याने ट्रॅव्हल करतोय. आणि म्हणून मित्रांनो, मला सगळ्यांना ही विनंती करायची आहे, समाजाने एक व्हा, आपापल्यामध्ये वाद करून काही फायदा नाही. माझे काही व्हिडिओ आहे जे सोशल मीडियावरती व्हायरल झाले, सिंदखेड राजामध्ये मोर्चामध्ये धक्काबुक्की झाली होती, वाद झाला होता, ते आपल्या समाजाचे आहेत, ते बाळू भाऊ आपल्या समाजाचे, आमचा वाद मिटलेला आहे. परंतु काही लोकांनी आपले चुकीचे व्हिडिओ व्हायरल पोहोचवले, व्हायरल केले. मित्रांनो, ह्याच्यावर पण मला जास्त काही बोलायचं नाही, एवढंच सांगायचं की आपल्यामध्ये वाद करू नका. गनिम जो आहे, शत्रू जो आहे, तो आपल्या उशापाशी येऊन उभा ठाकलेला आहे. त्याच्यामुळे आपापल्या ते अंतर्गत कलह केल्यापेक्षा आंबेडकरी चळवळीकडे लक्ष द्या. मित्रांनो, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, माणूस चुकत असतो. त्याच्यामुळे कोण काय करते, माझे काही जुने व्हिडिओ 21 मधले काही बोललेलं आहे, 38 मिनिटाचा लाईव्ह आहे, त्यात 8 सेकंदाचा लाईव्ह घेऊन क्रॉप करून बदनामी करणं सुरू आहे. हे आपलेच लोक असतात किंवा मनुवादी विचारधारेचे असतात, यांना प्रस्थ सहन होत नाही. म्हणून जास्त काही नाही बोलता मला एवढंच सांगायचं आहे आपल्या सगळ्यांना, साखरवाडी गावाकडे लक्ष द्या, सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि तिकडे फोन जाऊ द्या. फलटणमध्ये असणारी, साताऱ्यामध्ये असणारी आंबेडकरी जनता तिकडे पोहोचा, त्या ठिकाणी दाखवा त्यांना आंबेडकरी जनतेची ताकद काय. एवढंच बोलतो आणि थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.